हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला एकदम पटकन असा आपला गोट आणि सुंदर असा गोट कसा बनवायचा हे दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, मी एक एक इंचाच्या पट्ट्या काढून घेत आहे क्रॉस कपड्यामधून. जवळजवळ 3 पट्ट्या मी काढून घेणार आहे. एकच इंचाच्या पट्ट्या काढायच्या. एक इंचाच्या पट्टीमध्ये गोट आपला खूप सुंदर असा फिनिशिंगमध्ये स्टिच करून होतो. आणि जर एक्स्ट्राचा काढला तर गोट केल्यानंतर पण कपडा खाली ब्लाऊजचा शिल्लक राहतो, त्यासाठी एकच इंचाच्या पट्ट्या काढायच्या. आणि जर बिगनर असाल तर व्हिडिओ परत परत बघा आणि प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला फिनिशिंगमध्ये गोट स्टिच करायला येईल प्रॅक्टिस केल्यानंतर. तर हे बघा, मी जे कॉर्नर्स आहेत ते कट करून घेत आहे आणि असा चौक असं मी कापड कट करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने जो एक्स्ट्राचा कापड आहे क्रॉसमध्ये तो कट करत आहे. आणि बघा जॉईन करताना अशा पद्धतीने जॉईन करायचं, पट्टी स्टिच करायची. तर हे बघा, एकावर एक सरळ सरळ कपड्यावरती सरळ ठेवला आहे मी दुसरा कापड आणि असा त्रिकोण जो आहे तिथून मी सरळ लाईन मारून घेत आहे. तर परत एकदा बघा, असं सरळवरती सरळ कपडा सरळ आहे ना, तो सरळ कापड सरळवरती ठेवायचा आणि असा त्रिकोण करून सरळ स्टिच मारून घ्यायची, म्हणजे आपली क्रॉस पट्टी क्रॉसच राहणार, स्ट्रेट नाही होणार. तर हे बघा, एक्स्ट्राचा कापड आणि एक्स्ट्राचा धागा मी कट करून घेत आहे इथे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली क्रॉस पट्टी रेडी झालेली आहे. तर आता इथे काय करायचं आहे, एका साईडनी पाव इंचावरती आपल्याला एक स्टिच मारून घ्यायची आहे सगळ्या पट्टीला. तर ही बघा, अशा पद्धतीने एका साईडनी पाव इंचावरती टीप मारायची. जर तुम्ही अशा पद्धतीने गोट लावलात, piping केलात तर खूप पटकन तुमची piping stitch करून होणार आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये होणार आहे. तर ही बघा, पाव इंचावरती टीप मारून घेत आहे मी. तर ही बघा, टीप मारून झालेली आहे. जिथे कापड एक्स्ट्रा वाटत आहे तिथे मी क्रॉस कट झालेला असेल तर तिथे मी सरळ करून घेत आहे. एकदम किंचितसा कापड जो एक्स्ट्रा झाला आहे तो कट करून घेत आहे. तर ही बघा, आपली पट्टी रेडी झालेली आहे. एका साईडनी पाव इंचावरती टीप मारून.
तर हा बघा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. इथे मी हुकलूप पट्टी लावलेली नाही, piping केल्यानंतर हुकलूप पट्टी लावणार आहे. तर ही बघा मी इथे पण आता क्रॉस पट्टी ठेवून पाव इंचावरती गळ्याच्या साईडनी स्टिच मारून घेत आहे. पावच इंचावरती स्टिच मारून घ्यायची, नाहीतरी आपला गोट छोटा मोठा होतो, त्यासाठी एकच स्टिच मारून घ्यायची पाव इंचावरती, कमी जास्त अंतरावर स्टिच मारायची नाही. तरी बघा पाव इंचावरती मी स्टिच मारून घेत आहे. आणि जर तुम्हाला काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट करू शकता. तर हे बघा सगळ्या गळ्याच्या साईडने मी स्टिच मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा जी पट्टी उरलेली आहे ती कट करून घेतलेली आहे. आणि इथे बघा नॉचेस मारत आहे मी. जिथं जास्त राऊंड असतो तिथं थोड्या जास्त नॉचेस मारायच्या, म्हणजे piping आपली उलटी पडणार नाही. तर हे बघा नॉचेस मारून झालेले आहेत. आणि आता काय करायचं, अशा पद्धतीने खालच्या साईडला कापड फोल्ड करायचा आणि गोट घेऊन स्टिच मारून घ्यायची आहे एकदम कडेनी, पायपिंगच्या एकदम कडेनी. तर इथे बघा मी गोट मारून घेत आहे. तर इथे तुम्हाला जेवढा पायपिंगची शेप ठेवायचा आहे, म्हणजे छोटा मोठा मीडियम, तेवढा तुम्ही शेप ठेवायचा आणि स्टिच मारून घ्यायची. आता इथे मी मीडियम ठेवलेला आहे पायपिंगची जो साईज असते ती, आणि स्टिच मारून घेत आहे. फोर टक्स ब्लाऊज आहे हा सिंपल, 34 छातीचा. एकदम सावकाश पद्धतीने एकदम कडेने आपल्याला स्टिच मारून घ्यायची आहे. एकदम कडेने स्टिच मारलास तरच आपला गोटची फिनिशिंग दिसणार आहे आणि एकसारखा गोट आपला स्टिच करून होणार आहे. त्यासाठी गोट piping करताना थोडं सावकाशच आपल्याला स्टिच मारायची आहे.
एकदम सावकाश पद्धतीने stitch मारायची आहे आपल्याला. आणि इथे जर तुम्ही हुक लुक पट्टी आधीच लावली असेल तर ज्यावेळेस गोट संपणार त्यावेळेस आपल्याला फोल्ड करून मधल्या साईडला फोल्ड करून मग गोट फिनिशिंग करायचा आहे. तर हा बघा इथे आपला गोट रेडी झालेला आहे. खूप सुंदर असा गोट रेडी झालेला आहे, एकसारखा असा बघा. आणि जो एक्स्ट्राचा झालेला आहे इकडे तिकडे मी कट करून घेत आहे, कारण मला इथे हुक लुक पट्टी लावायची आहे. तर हुक मी इथे मशीनवरतीच लावून घेणार आहे. जर त्याचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर हा बघा आपला piping लावून ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर हा बघा आपला किती सुंदर असा फिनिशिंगमध्ये piping लावून झालेली आहे. आणि इथे मी हुकलूक पट्टी पण लावून घेतलेली आहे आणि हुक्स पण लावून घेतलेले आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने piping लावलात तर खूपच सुंदर आणि खूपच फिनिशिंगमध्ये तुमचा piping ब्लाऊजला लावून रेडी होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टिप्ससह आणि ट्रिक्ससह दाखवणार आहे. तर त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा इथे मी मशीनवरती हुक लावलेले आहेत. बघा किती फिनिशिंगमध्ये आणि सुंदर असे आपले हुक्स लावून रेडी झालेले आहेत. थोडी प्रॅक्टिस करावी लागणार पण येतात आणि आपलं काम पण इझी होणार आहे याच्यामुळे, म्हणून मी हुक्स मशीनवरतीच लावते. तर हे बघा आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. चला तर भेटूयात मग नवीन एका व्हिडिओमध्ये.